Good evening विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत रेशीम संचालनालय भरती दोन हजार पंचवीस एकूण एकशे अडतीस पदाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये ग्रुप बी, ग्रुप सी आणि ग्रुप डी या पदांचा समावेश आहे. या सर्व पदांचा आपण डिटेलमध्ये संपूर्ण अभ्यासक्रम पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसे आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेल्या आहेत त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. यामध्ये अन्न औषध प्रशासन F D A fast track revision batch start झालेली आहे. यामध्ये आतापर्यंत जे क्लास झाले ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. इथून पुढचे लेक्चर लाईव्ह स्वरूपामध्ये तसेच टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहे. या बॅचची जी फी आहे फक्त पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला बॅच परचेस करता येणार आहे. तसेच विविध बॅचेस चालू आहेत. अंगणवाडी असेल, स्वच्छता निरीक्षक, पशुसंवर्धन, मनपा, टेट भरती आहे, महिला बाल विकास, समाज कल्याण, विविध बॅच मध्ये तुम्हाला नवीन वर्षाकरिता जे ऑफर देण्यात आलेली आहे पन्नास टक्के डिस्काउंट आहे. याकरिता कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करणे गरजेचं आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. आपला जास्त वेळ नाही घेता आपण जे महत्वाचं इन्फॉर्मेशन आहे, एकूण जे जागा आहे रेशीम संचालनालय भरती दोन हजार पंचवीस यामध्ये विविध तांत्रिक पदाकरिता ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्याचं घेण्याकरिता विषय व प्रश्नांची संख्या तसेच परीक्षेचे एकूण स्वरूप खालील तक्त्यानुसार शासन मंजुरी देण्यात आलेली आहे. एकूण एकशे अडतीस पदाची भरती होणार आहे. यामध्ये किती पद आहेत? गट ब चं रेशीम विकास अधिकारी अराजपत्रित पद आहे. त्यानंतर गट क चे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक आहे, प्रयोग निर्देशक आहे, क्षेत्र सहाय्यक, रिअरिंग ऑपरेटिव्ह आणि गट ड चा आहे प्रयोगशाळा परिचर. त्यानंतर याचा जो सिलेबस दिलेला आहे एकूण शंभर प्रश्न असणार आहेत, दोनशे गुणांकरिता एक प्रश्न दोन गुणांकरिता विचारला जाणार आहे. आणि सर्वात महत्वाचं निगेटिव्ह सिस्टीम असणार नाही. टीसीएस किंवा आयबीपीएस या दोन कंपन्यांपैकी एका कंपनी मार्फत एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. ओके, त्यामध्ये सिलेबस बघा, भाषा मध्ये इंग्रजी आणि मराठी, इंग्रजी विषयाचे प्रश्न संख्या दहा वीस गुणांकरिता, त्यानंतर मराठी पंधरा प्रश्न तीस गुण, त्यानंतर सामान्य ज्ञान ज्याला आपण जीके किंवा जीएस म्हणतो याचे पंचवीस प्रश्न असणार आहेत. जीके मध्ये मरा polity, history, geography, current affairs आणि इकॉनॉमी या सर्व विषयाचे पंचवीस प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. तसेच रेशीम विषयाचे तांत्रिक ज्ञान याचा पण टेक्निकल सब्जेक्ट ऍड केलेला आहे तीस प्रश्न साठ गुणांकरिता. आणि सर्वात शेवटचा आहे बुद्धिमत्ता चाचणी आणि संगणक कम्प्युटर विषयाचं पण आपल्याला बेसिक नॉलेज असणं गरजेचं आहे. याचे एकूण वीस प्रश्न म्हणजे दहा बुद्धिमत्ता आणि दहा कम्प्युटर असे वीस प्रश्न चाळीस गुणांकरिता विचारले जाणार आहेत. असे एकूण दहा, पंधरा, पंचवीस, तीस आणि वीस शंभर प्रश्न दोनशे गुण असणार आहेत. आणि जो परीक्षेचा कालावधी आहे दोन तास एकशे वीस मिनिटाचा राहणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी पद्धतीनुसार ऑनलाईन स्वरूपामध्ये परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. पुढे काय दिलेले आहे यांनी आपण टोटल सिलेबस पाहिलेला आहे. सर्व पदाकरिता फक्त जे डिफिकल्टी लेवल आहे, गट ब ची जास्त असेल, त्यानंतर थोडी कमी गट क आणि त्याच्यापेक्षा थोडं लेवल इझी लेवल गट ड ची असेल, परंतु सिलेबस सेम आहे. त्याचे मार्क डिस्ट्रीब्युशन पण आपण पाहिलेलं आहे. याकरिता तुम्हाला अजून जर काही माहिती पाहिजे असेल तर W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही भरती रेशीम संचालनालय भरती दोन हजार पंचवीस जानेवारीमध्ये प्रसिद्ध होणार आहे जाहिरात. तर विविध पदांचा समावेश आहे, टेक्निकल सब्जेक्ट पण आहे. ज्या विद्यार्थ्यांचे ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्यांच्याकरिता एक सुवर्ण संधी आहे. तसेच नवीन ज्या जाहिराती येणार आहेत, ज्या रिक्त पदं मंजूर झालेली आहेत येणाऱ्या कालावधीमध्ये पशुसंवर्धन आयुक्तालय भरती या तांत्रिक विषयासहित बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये पशुधन पर्यवेक्षक असेल, तांत्रिक सहाय्यक, प्रयोगशाळा, विविध पदांचा या जाहिरातीमध्ये समावेश असणार आहे. यामध्ये तुम्हाला बॅचमध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये असणार आहेत. तसेच लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. अगदी कमी शुल्कामध्ये पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी देण्यात आलेली आहे. तसेच सेकंड तीन हजार पदाची जी भरती आगामी वर्षामध्ये नवीन वर्षामध्ये येणार आहे, वनरक्षक, वनसेवक आणि वनरक्षक याकरिता पण बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये जे विषय आहेत मराठी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि इंग्रजी या सर्व विषयासहित ही बॅच तुम्हाला T C S I B P S pattern नुसार घेतली जाणार आहे. कालावधी जो आहे एक वर्ष, दोन हजार रुपयामध्ये तुम्ही बॅच परचेस करू शकता. मेंटरशिप बॅच पण आपण स्टार्ट करणार आहोत पशुधन पर्यवेक्षक आणि वनरक्षकची, जसे अंगणवाडी सुपरवायझर प्रमाणे आहे. ओके, याकरिता तुम्हाला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा तुम्ही डबल ओ अकॅडमी या नावाचा प्ले स्टोअरला जाऊन ऍप डाउनलोड करू शकता. ऍप मधनं पण तुम्हाला ऍडमिशन घेता येणार आहे. ओके, आपण संपूर्ण गट ब, क आणि ड तिन्ही पदांचा सिलेबस पाहिलेला आहे. पुढच्या लेक्चरमध्ये डिटेल टॉपिक लिस्ट आपण घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. त्याकरिता तर तसेच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, तर सर्वांनी आता अभ्यासाला लागायचं आहे. येणाऱ्या एक महिन्यामध्ये म्हणजे तुम्हाला अभ्यासाकरिता दोनच महिने मिळणार आहेत, त्याकरिता all the best. Okay, thank you सर्वांचे.